हॅलो, तहसीलदार साहेब बोलता का?
हो हो.
सम्राट अशोक सेना अध्यक्ष बोलतो.
हां, बोला साहेब.
हे तुमच्या कार्यालयाजवळ, कार्यालय हे समोर परिसरात एवढा मोठा मोर्चा इथं थांबलेला आहे.
आलो आलो, निघालो.
साहेब, हे सकाळपासून उपाशी तापाशी बसले इथं. यायचे घर तुम्ही रात्री उद्ध्वस्त केले.
हो, त्यांना जेवणाची व्यवस्था केली त्यांची आता दुपारी आणि
इथं छोटी जेवणाची व्यवस्था केली, रात्री सडकेवर झोपले ते. जनावर आहेत का हे लोक?
ते 11 वाजेपर्यंत आम्ही तिथंच होतो आणि हायकोर्टाच्या
11 वाजेपर्यंत रात्री रातभर सडकेवर झोपले ना.
आदेशानुसार कारवाई केलेली आहे.
यायचे घर तुम्ही उद्ध्वस्त केले, यायचं पुनर्वसन करायचं काम करा ना तुम्ही.
त्याच्यामुळे त्याच्यात ते
महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम काय सांगते? कलम 51चा तुम्ही वापर केला का याच्यात?
प्रपोजल करतोय आता आणि त्यांना ते जागा देऊन देतो कल.
या इथं सगळेजण आम्ही हे पुरे गावकरी इथं उपाशी नाहीत.
हो हो.
उद्या पुरा महाराष्ट्र पेटीन. राज्याचा मुद्दा करू नका, गावचा मुद्दा तुम्ही राज्याचा राज्यव्यापी मुद्दा करू राहिले काय? तात्काळ या गोरगरिबाईले न्याय द्यायचं काम करा.
नाही, कोण करणार आहे? मी हायकोर्टाच्या आदेशानुसार काम केलेलं आहे, मी काही केलेलं नाही आहे.
हा, या इथं या, हे मोर्चाकरी या इथं थांबलेले आहेत या.
हो हो हो, येत आहे, येत आहे.